मराठी शब्दगंध सादर करीत आहे कथा बोलकं मुंडकं. बोलकं मुंडकं ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे. चला तर ऐकूया कथा बोलकं मुंडकं. पिर्याचा खून अशी एकच आरोळी गावाच्या कानावर आदळली आणि उभा गाव भयचकित झाला. कारण पिर्याचं प्रचंड मुंडकं नदीला अगदी पानवठ्याला झऱ्या शेजारी वाळवंटीला पडलं होतं. तिथंच त्याचा ताऱ्या पडला होता. चिपळ्या दिसत होत्या, पण त्याच्या धडाचा पत्ता नव्हता. भरपूर जटा आणि हातभर दाढी असलेलं ते भयान मुंडकं झऱ्याकडे तोंड करून पडलं होतं आणि झऱ्यावर पाणी भरायला येणाऱ्या माणसाला पाहून नकारार्थी मान हलवीत पिसाळून ओरडत होतं, ए गुमाना पळ, पाणी भरू नकोस, नाहीतर तुझं मुंडकं कापीन, पळ. आणि तो भयंकर देखावा पाहून गावकरी पळ काढीत होते. कित्येकांची बोबडी वळली होती. पोरं तर भेदरून गेली होती. सकाळ झाली, सूर्य उगवला, लोक उठले, बायांनी घागरी घेतल्या आणि ती पानवठ्याची पान भरून माणसं नदीला निघाली. पहिली मोहर नदीवर गेली नि पिऱ्याचं मुंडकं कानठळ्या बसतील असा आवाज काढून ओरडलं, नाय नाय, आज पाणी भरायचं नाय, नाहीतर तुमची मुंडकी कापीन. आणि तो भयान देखावा पाहून गाव आल्या मार्गानं पळत सुटला. लेका पळ, पिऱ्याचा खून, असं जो तो बोलत होता. झऱ्या शेजारी पिऱ्याचं मुंडकं पडलं असून ते ओरडतंय, धडधडतंय, अजून त्याच्या मुंडक्यातील जीव गेला नाही. ही भयंकर बातमी गावभर पसरली होती. माणसं हवालदिल झाली होती. ज्या बायांनी पिऱ्याचं मुंडकं पाहिलं होतं त्यांच्या डोळ्यापुढून ते भेसूर मुंडकं हालता हलत नव्हतं. टार्गट पोरांची अवस्था तर मांजरानं चेलमटलेल्या उंदरासारखी झाली होती. काही पोरं हळूच नदीकडे पाहत होती आणि त्यांच्या डोळ्यापुढं पिऱ्याचा तो भयंकर उग्र चेहरा तरळत होता. बरीचशी मंडळी चावडीत जमली होती, परंतु रोजच्या प्रमाणे चावडीत आज विनोदाची भुईनळ पेटत नव्हती. सर्वत्र मरणकळा पसरली होती. प्रत्येक माणूस पडक्या आवाजात बोलत होता आणि सर्वांना पिऱ्याच्या खुनाचं कोडं पडलं होतं. पुष्कळ उशीर विचार करून पाटील कन्हत म्हणाला, बायला आजपातूर म्या लय खून बघितलेत नि जाऊन पंचनामा ठोकलंय, पण हे काहीतरी आखरीतच आहे. धडा वेगळं झालेलं मुंडकं ओरडतंय, हे काय म्हणावं, विपरीत आहे.
अहो पाटील, मी प्रत्यक्ष मुंडकं पाहून आलो आहे. ते रक्तानं माखलं आहे. कुलकर्णी भुवया चढवून म्हणाला. आता पुढं काय करायचं ते ठरवा, कारण गावातली माणसं पाणी पाणी करीत शिवारातील विहिरी शोधू लागली आहेत. खरंच माणूस नदीकडे फिरकना, एकाच वेळी अनेक गावकरी म्हणाले. पाटील विचार करून म्हणाला, मंडळी, ही भानगड साधी आणि सोपी नाही. जाऊ द्या दपाटा तालुक्याला आणि येऊ द्या फौजदार, त्याशिवाय काम भागणार नाही. मग लिहू का फौजदार साहेबांना पत्र? कुलकर्ण्यानं विचारलं. लिहू का म्हणजे लिहलंच पाहिजे. पाटील गुरकला आणि कुलकर्ण्यानं एक पत्र लिहिलं आणि वाचून दाखवलं. मेहरबान फौजदार साहेब यास अर्ज ऐसा की आमच्या गावाच्या हद्दीत एका पिर्या नावाच्या माणसाचा खून झाला असून त्याचं रक्तानं माखलेलं शिर ऐन पानवाट्याला पडलं आहे. धडाचा मागमूस नाही, तरी तातडीने येणे करावे ही नम्र विनंती. शाब्बास. पाटील पत्रातील मजकूर ऐकून म्हणाला, करा रवाना माणूस. कुलकर्ण्यानं एक माणूस तालुक्याला पाठवला आणि पाटील पांडू रामोशाकडे वळून काळजीच्या सुरात म्हणाला, पांडा, आता तू नदीला जाऊन फौजदाराचं बिऱ्हाड येई पातूर मुंडक्यावर पहारा कर. जा बरं. आव, पण मुंडक्यावर पहारा कशाला? रामोशी मनानं भ्याला. पाटील म्हणाला, कशाला म्हणजे एखादं कुत्रं ते मुंडकं खाईल आणि फौजदार पिर्याचं मुंडकं दे म्हणून माझं मुंडकं मागील. म्हणजे तुमच्या मुंडक्यासाठी तुम्ही माझं गरीबाचं मुंडकं पाडता का काय? म्हण मुंडक्याला कुत्रं खाईल. रामोशी काऊन म्हणाला, अव ते मुंडकच शंभर कुत्र्यासनी खाऊन टाकील आणि त्या पिऱ्याच्या मुंडक्या पुढं उभं राहायची आपली हिंमत होणार नाही. दुसरं काही बी सांगा. दुसरं काय रे सांगू? पाटील नाक फेंदरून म्हणाला, मग आता तू माझंच मुंडकं मार नि हो मोकळा. हे असं आडवं बोलू नका. रामोशी म्हणाला, ते मुंडकं म्हण धडपडतंय, वराडतंय. ते जर माझ्या मागं लागलं तर मी काय करू? उभा गाव हबकून गेलाय आणि तुम्ही आपलं मलाच दाढेला देताय. याचं नाव काय? तुझं म्हणणं काय आहे? पाटलानं विचारलं. मी पहारा करणार नाही, रामोशी उत्तरला. का करणार नाही? पाटील म्हणाला, लेका सरकारी नोकर हाईस, डोंबारी नव. गुमानं जाऊन त्या मुंडक्यावर नजर ठेवू, पळ.
रामोशी काहीच बोलला नाही. तो नदीकडे गेल्यासारखं करून घराकडे चालता झाला. पाटील फौजदाराची वाट पाहत बसला होता. वरचेवर नदीकडून बातमी येत होती. पिर्याचं मुंडकं पूर्ववत धडपड करीत होतं. उलट त्याची धडपड आता वाढत होती. आवाज चढत होता. हा पिर्या या जगात एकटाच होता. आई बाप कधीच त्याला सोडून गेले होते. बहीण भाऊ यापैकी कोणीही नव्हतं. उलट त्याचं डोकंही त्याच्या ताब्यात नव्हतं. नि फक्त त्याच्या नावाशी त्याच्या गावाचं नाव मात्र निगडीत झालं होतं. लोक त्याला कडोल्या पिर्या या नावानं संबोधित होते. हा पिर्या अखंड फिरत होता. पिर्याचं वय तिशीच्या आसपास होतं. तो रंगाने काळा होता. त्याची उंची मध्यम होती. त्याचे डोळे वाटोळे आणि रागीट होते. त्यानं डोकीवर जटा राखल्या होत्या. तशीच त्याची दाढीही प्रचंड होती. तो अंगात काळी कफनी घालून हिंडत होता. कावळा, पोपट, मोर, घुबड, माकड, गाढव, रेडा, कुत्रा अशा अनेक पशुपक्ष्यांचे आवाज काढून तो भीक मागून जगत होता. फक्त चतकोर भाकरीसाठी तो जीवाचं रान करीत होता. आपला माणूसपण विसरत होता नि पशुपक्ष्यांप्रमाणे विचित्र आवाज काढी त्यावेळी तो जनावरांच्या गुणाशी एकरूप होत होता. पिर्या गावात आला आहे ही खबर कळताच शेकडो पोरं त्याच्या भोवती जमत होती, हसत होती, खिदळत होती. मग एखादं कार्ट चेकाळून त्याला खडा मारीत होतं. मग एकाचं पाहून दुसऱ्याला चेवत होता आणि नंतर पिर्यावर दगडाचा वर्षाव होत होता. त्याचं डोकं फुटत होतं, रक्त गळत होतं आणि मग तो अगतिक होऊन पळत होता. भीक नको पण कुत्रा आवर अशीच त्याची अवस्था होत होती. तो पळत होता. जिकडं गाव नाही, जिकडं पोरं नाही अशा जागी जाऊन बसत होता. रडत होता, कडत होता. पोरांचा खेळ होत होता, परंतु पिर्याचा जीव जात होता. पिर्या वेडा आहे एवढंच लोकांना माहीत होतं, पण त्याला कसलं वेड लागलं आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. पोरं तर त्याची कर्दन काळ झाली होती. फार दिवसांपूर्वीची गोष्ट. पिर्या त्यावेळी लहान होता. आई वडिलांनी त्याला वाऱ्यावर सोडला होता. तो लोकांची गुरं राखीत होता. रोज सकाळ झाली की गुरांची खिल्लारं आणि पोरांची टोळकी रानात जात होती. त्यात पिर्या गरीब समजला जात होता. त्या पोरात मालकाची गुणी आपली गुरं घेऊन रोज येत होती. ती दिसायला तरतरीत आणि रंगानं गोरी होती. स्वभावाने ती गरीब होती. पिर्याला तिची दया येत होती नि तो आपल्या गुरांबरोबर गुणाचीही गुरं वळत होता, चारीत होता. ती सर्व पोरं रानात खेळत खेळत वाढत होती.
गुणीला बहर येत होता. ती तारुण्याच्या अंगणात उभी होती. तिच्या देहातील तो बदल पाहून पिऱ्या चकित झाला होता. नी तो तिला तासन तास निरखीत होता. अगदी मख्ख चेहरा करून तिला निहाळीत होता. आणि पिऱ्याची ती अवस्था पाहून गुणी हसत होती. तिला त्याचं नवल वाटत होतं. आपलं लग्न व्हावं, गुणीसारखी सुंदर बायको मिळावी नि आपण असंच लोकांची गुरं राखीत संसार करावा, हा एकच विचार पिऱ्याला वेडावीत होता. गुणीला रानात यायला किंचित जरी उशीर लागला तरी पिऱ्याचा आत्मा उलथा फुल उलथा पालथा होत होता. तो डोळ्यात प्राण घेऊन गावाकडे पाहत होता नि गुणाची गुरं दिसताच त्याला आनंद होत होता. पिऱ्या गुणासाठी मरत होता, झुरत होता. तिनं कुठं जाऊ नये असं त्याला वाटत होतं. तो गुणाशी आपलं लग्न झालं आहे अशी कल्पना मनातल्या मनात करून बाहू उभारीत होता आणि नवरदेव होऊन तिच्या शेजारी बसला होता आणि समाधान मानित होता. पिर्याला गुणीचं वेड लागला आहे ही गोष्ट काही पोरांना समजली होती. ती पोरं माळावर येताच म्हणायची, पिर्या आज गुणी येणार नाही. हा, पिर्याला धक्का बसत होता. त्याचा चेहरा खरकन उतरत होता आणि मग ती पोरं मोठ्यानं हसत होती आणि पोरं हसली की पिर्या वरमत होता, भुई टोकरीत होता, पण त्याची नजर गुणीला शोधित असायची. चैत्र संपला नि वैशाखाला आरंभ झाला. गावोगाव लग्न उरकली जाऊ लागली. करत्या बोलक्या लोकांची चंगळ झाली. पंढरी जिंकली. लग्न जुळवीत ते मनसोक्त चरू लागले. नवरा नवरीवर तांदूळ टाकायचे आणि पंक्तीला बसून एकदाच पुंडलिक वरदे हरिविठ्ठल असं किंचाळून डोळे झाकून पुरणपोळ्यावर ताव मारायचा, असा काही लोकांचा धंदाच झाला होता. एके दिवशी माळावर ती बातमी आली, अगदी वनव्यासारखी आली. उद्याच गुणीच्या हळदी नि परवा लग्न. आणि ती बातमी ऐकून पिर्याचा आत्मा खचला. आता गुणी या माळावर कधीच येणार नाही हा विचार त्याला असह्य झाला. तो वेड्यासारखा गावाकडे पाहू लागला. गुणी त्या दिवशी आली नाही. त्या रात्री पिर्यानं भाकरी खाल्ली नाही की त्याला रात्रभर झोप लागली नाही. आपल्या देहातील प्राणच कोणीतरी काढून घेतला आहे असं त्याला वाटू लागलं. सकाळ झाली. सूर्य हळूहळू वर आल्यावर पिर्यानं गुरं सोडली. आज गुणी जाणार, आज तिची हळदी याचा विचार करीत तो माळावर आला. तो वेड्यासारखा बावरून सर्वत्र पाहू लागला. हळूहळू सर्व पोरं जमली.
गुरुवाचा गंग्या म्हशीच्या पाठीवर बसून गाणं म्हणत माळावर आला. राघू टाकून निघाली मैना बनी, काय राग आला हो तिच्या मनी. ही गंग्याची लावणी पिऱ्याच्या काळजात बोचली. त्याचं काळीज रक्त बंबाळ झालं. त्या अफाट माळावरून एक गाडी मार्ग दूर गेला होता. त्याने अनेक वळणं घेऊन पूर्वेला दडी मारली होती. पिर्याची नजर त्या मार्गानं सैरावैरा धावत होती. तो गुणाला पाहत होता. गावाकडून एक गाडी मंद गतीनं माळावर आली. त्या गाडीत गुणी होती. ती गाडी पाहताच पिर्याचा आत्मा कळवळला. तो धावत पुढे गेला. म्हणाला, गुन्हा निघालीस? आता परत कवा येणार? लवकरच येईन. अंगावर शुभ्र शाल घेऊन आणि अंगाचा मुरटा करून बसलेली गुन्हा म्हणाली, पण आता मी गुरं चारा येणार नाही. तूच कवा तरी माझ्या गावाला ये. बरं. पिर्या कसा तरी उद्गारला आणि ती गाडी पुढं चालू लागली. पिर्या पाहत होता. त्याच्या डोळ्यासमोर गाडी जात होती, दूर जात होती आणि जाता जाता पिर्याचा आत्मा घेऊन जात होती, त्याचे विचार घेऊन जात होती. गाडी औटाला गेली आणि पिर्याचं हृदय पेटलं. त्याच घडीला त्यानं तो माळ, ती गुरं, पोरं सारं सोडलं आणि तोही चालू लागला. तो चालत होता. त्याच्या डोकीवर सूर्य उगून मावळला होता. तो पुन्हा पुन्हा उगवत होता नि मावळत होता, पण पिर्या थांबत नव्हता. तो चालत होता पण बोलत नव्हता. पोटासाठी भाकरी मागून घेत होता. त्यासाठी निरनिराळ्या पाखरांची भाषा बोलत होता. तो आला की पोरं जमत होती आणि रंगात येऊन त्याला दगड मारित होती. त्याची दाढी वाढली, जटा वाढल्या आणि तो माणसातून उठला. वेडा पिर्या या नावानं तो सर्वत्र गाजू लागला. एकदा पिर्या इस्लामपुरात दाखल झाला. इस्लामपूरचा प्रख्यात श्रीमंत युसुफ युसुफ सावकार हे ग्रस्त फार दानी म्हणून त्यांचा बोलबाला होता. पिर्या सरळ जाऊन सावकारापुढं उभा राहिला. हात जोडून नी केविलवाना चेहरा करून म्हणाला, मी पिर्या कडोलीचा, मी गरीब आहे, तुमच्या पायाशी आलोय. का आलास? सावकार बोलला. मला मदत करा. पिर्या म्हणाला. मला जन्माची भाकरी द्या. जन्माची भाकरी? सावकार विचारात पडला आणि विचार करून म्हणाला, ठीक पिर्या बैस, मी तुला जन्माची भाकरी देतो. अरे खुशाल जगशील तू.
आणि मग सावकारानं एका नोकराला हाक मारून आज्ञा केली की आत्ताच्या आत्ता एक ताऱ्या करून आणा. थोड्याच वेळात ताऱ्या आणि चिपळ्या पुढे येताच सावकार म्हणाला, पिर्या, हा ताऱ्या नि ह्या चिपळ्या घेऊन तू गावोगाव भीक माग नि जन्मभर पोटभर जेव. पर सरकार, मला भजन येत नाही, पिर्यानं सांगितलं. पिर्या, तू काहीही गा, काहीही म्हण, लोक तुझं ऐकून घेतील आणि तुला भीक वाढतील, जा. सावकारानं एक ताऱ्या गळ्यात मारून पिर्याला वाटेला लावला आणि तो नवा ताऱ्या घेऊन पिर्या तोंडाला येईल ती भजनं म्हणू लागला. मध्येच मोर, पोपट, कावळे यांचे बोल काढू लागला आणि जगू लागला. त्या त्याच्या जीवनात तो गुणाला विसरला. ते कुठे असेल, काय करीत असेल, ते आपलं नाव काढीत असेल का, या सर्व गोष्टी विसरून तो फक्त आपलं पोट भरू लागला. परंतु तो ज्या गावात जाईल त्या गावात हास्य कल्लोळ होत होता. पोरं बावचळत होती आणि पोरांच्या झुंडी त्याच्या मागं लागत होत्या. तो जिकडं जाईल तिकडं पोरांची दंगल जात होती. त्यानं कावळ्याचा आवाज काढला की पोरांना चेव येत होता. मग एखादा पोरग लहानसा खडा घेऊन पिर्याला मारीत होतं आणि त्या दगडाच्या मारानं बेजार होऊन पिर्या जीव घेऊन पळ काढीत होता. पोरं त्याचा काळ झाली होती. तो पोरांना भीत होता. दिवस मावळतीकडे कलता झाला. थंड वारा वाहू लागला. वातावरणात आल्हाद पसरला. चावरे गावाचं मूकपण दूर होऊन ते बोलू लागलं. पिर्या आज लवकरच गावात शिरला. दिवसाबरोबर चार घरं भीक मागावी आणि मिळेल ते घेऊन धर्मशाळेत जावं, नाही तर रात्री कुत्री चावतात असा विचार करून तो दारोदार भीक मागू लागला. प्रत्येक दारात निरनिराळ्या पक्ष्यांचा आवाज काढू लागला. मध्येच तोंडाला येईल ते भजन म्हणू लागला नि एक एक घर घेत तो पुढे जात होता. शिळी भाकर, चटणी, शेंगा यांना त्याची झोळी भरत होती. त्याच्या भरपूर जटा, लांबच्या लांब दाढी, काळी कफनी नि तो जर्मली भांड्याचा ताऱ्या असा त्याचा तो अवतार पाहून आयाबाया त्याला भाकरी वाढीत होत्या. परंतु याच वेळी गावातील एक पोरग परंतु याच वेळी गावातील एक एक पोरग त्याच्या भोवती जमत होतं. नी तो पुढील दारी निघाला की हुई करून त्याच्या मागून पळत होती. दिवस मावळत होता. पिर्या भीक मागत होता. पोरं त्याच्या भोवती गर्दी करून खिदळत एकमेकांना डिवचीत होती, शिव्या देत होती आणि पिर्यानं गाढवाचा आवाज काढताच सर्वच हसत होती.
सूर्य मावळतीच्या काठावर उभा होता. पिर्यानं घुबडाचा आवाज काढताच सर्व पोरं एकदम हसली, सर्व बावचळली. एका पोरानं एक लहानसा खडा घेऊन पिर्याच्या रोखानं फेकताच सर्वच पोरं पागल झाली आणि प्रत्येक पोरग मिळेल तो दगड घेऊन पिर्यावर भिरकावू लागलं. क्षणात त्याच्यावर दगडाचा वर्षाव होऊ लागला. त्याच्या डोक्यात रक्ताची धार लागली. तो रक्त बंबाळ झाला आणि पोरांच्या दगडाचा मारा चुकवीत पळू लागला. अगदी डोळे झाकून पळू लागला. तो रक्तानं न्हाला. पोरं पिर्यावर दगड फेकीत होती आणि शहाणी माणसं तो तमाशा पाहून हसत होती. पोरांना कुणीही काहीच बोलत नव्हतं. पिर्या मारा चुकवीत पळत होता. सूर्य मावळत होता. तोही पळत होता. त्याची शेंद्री किरण भूतलावावर सांडत होती आणि पिर्याचं रक्त त्याच्या खांद्यावर गळत होतं. सूर्य दडणीसाठी पळत होता. वारा पळत होता. काळ पळत होता आणि पिर्या जीव मुठीत घेऊन पळत होता. त्यालाही दडण हवी होती. त्यानं त्या पोरांची भयंकर दहशत घेतली होती. तो आपला ताऱ्या पोटाशी धरून धूम ठोकीत होता. नाहीतर ही पोरं आपला खून करतील अशी त्याला भीती पडली होती. एकही माणूस त्याला सहाय्य करीत नव्हता. पळत पळत सूर्य बुडाला, अंधार पडला आणि त्या अंधारात पिर्या दडला. गाव शांत झाला. दिवे लागण झाली. मग जेवण वेळ झाली. माणसं निवांतपणे जेवली. पिर्यावर दगडांचा वर्षाव करणारी पोरं भाकरी खाऊन खुरमुंडी घालून पडली. सर्व काही शांत झालं. सर्वत्र सामसूम झाली. रात्र सरकू लागली. रातकिडे किरकिरू लागले नि त्या कर्कश आवाजात रात्र पळू लागली, घुमू लागली. कुठंतरी एखादं घुबड घुमून त्या रात्रीची भेसुरता वाढवू लागलं. हळूहळू रात्र सरली. पुन्हा उषा प्रकटली. रात्र रेटली गेली. प्रकाश पुढं आला आणि आणि पानवाट्याला ते पिर्याचं मुंडकं पाहून गावाची पाचावर धारण बसली. घरोघर पिर्याचा खून आणि त्याचं मुंडकं याविषयी बोललं जात होतं आणि गाव तर फौजदाराची वाट पाहत होता. पाटलानं तर तालुक्याच्या वाटेकडे डोळे लावले होते. तो वरच्यावर माणसं पाठवून पिर्याच्या हालचालीची माहिती काढीत होता. परिस्थितीत तिळभरही फरक नव्हता. मुंडकं तसंच ओरडत होतं.
गावाचा माणूस दिसताच किंचाळत होतं. आणि जेव्हा मोटारीचा आवाज ऐकू आला तेव्हा पाटलासह साऱ्या गावाच्या जीवात जीव आला. नी फौजदाराची मोटार चावडीपुढं गुरगुरत उभी राहिली. पोलीस पोलीस बंदुका भरून तयारच होते. मोटारीतून उतरताच फौजदारानं आपलं पिस्तूल बाहेर काढलं. एखाद्या मोठ्या शत्रूवर आक्रमण करून जायची तयारी करावी अशा आविर्भावात तो म्हणाला, हा चला पाटील, कुठं आहे ते मुंडकं? चला दाखवतो. पाटील उठून चालू लागला. कुलकर्णी आणि गावातील पुष्कळशी मोठी माणसं पाय उडू लागली. फौजदार आणि पोलीस यांना पाहताच मुंडकं मोठ्यानं हसलं. अगदी घोडं खेकाळावं तसा भास झाला. तो प्रकार पाहून फौजदार दचकला. पोलीस घाबरले. मग फौजदारानं पिस्तूल रोखून चढाई केली. सारा गाव दूर उभे राहून हे सर्व पाहत होता. वातावरण तंग झालं होतं. राम राम रावसाहेब. फौजदार जवळ येताच पिर्याचं मुंडकं बोलतं झालं. राम राम, पण तुझा म्हणे खून झालाय? फौजदारानं विचारलं. होय रावसाहेब, मुंडकं बोललं. कुणी केला तुझा खून? फौजदारानं थोड्या अंतरावरून विचारलं. या गावच्या कार्ट्यांनी, पोरांनी. मुंडक्याने पोरांच्या विरुद्ध तक्रार केली. असं, तुझं धड कुठं आहे? फौजदारानं प्रश्न केला. आणि मुंडकं म्हणालं, हाय की माझ्याजवळ, खाली वाळूत. मला बाहेर काढा, मी जिवंत आहे. मला काल त्या पोरांनी दगड मारून माझं डोकं फोडलं, मग म्या पुरून घेतलं. काय करू? सर्व लोक चकित झाले. काही लोक पुढं झाले. त्यांनी पिर्याला वाळूतून बाहेर काढला. पिर्यानं स्वतःला गळ्यापर्यंत पुरून घेतलं होतं हे लक्षात येताच सारा गाव हसू लागला. परंतु पोरं मात्र वरमली होती. धन्यवाद.